नमस्कार मंडळी, स्वागत आहे Sarika's Kitchenमध्ये. आज आपण बघणार आहात सगळ्यांच्या आवडीचा विषय म्हणजे समोसा. चला तर मग बघूया टेस्टी समोसा कसा बनवायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, इथे मी बटाटे छान बॉईल करायला ठेवले आहे. तोपर्यंत इथे आटा लावून घ्यायचा आहे. इथे मी दीड वाटी मैदा, अर्धी वाटी सुजी, अर्धा चम्मच अजवाईन, अर्धा चम्मच नमक आणि छान मिक्स करून घेतलं आहे. आणि त्याला तीन चम्मच तेलाचं मोहन लावून घेत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मैद्याला तेल. बघा, छान मिक्स झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून मैदा छान मिक्स करून आटा लावून घेतला आहे. बघा, आटा रेडी झालेला आहे. दहा मिनटं रेस्टला ठेवते. तोपर्यंत इथे मी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, धने, जिरं याचं छान जाडसर तयार करून घेतलं वाटण. बघा, तोपर्यंत आलू पण शिजून गेले आहेत, छान बॉईल झालेले आहे आलू. आता साईडला काढून ठेवते. आता आलूचे छिलके काढून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर बघा, छान आलू आपले तयार झाले आहेत. आता आलूचा मसाला तयार करायचा आहे. कढईमध्ये तीन चम्मच गरम तेल केलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच मोहरी आणि बारीक चिरलेला कांदा, हिरवे मटार, हिरवं वाटण हे छान असं परतून घ्यायचं आहे. बघा, छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये सुके मसाले, अर्धा चम्मच हळद, धनिया पावडर, आमचूर पावडर आणि स्वादानुसार नमक हे छान मिक्स करून घेतलं आहे. आता आलू कुस्करून टाकायचे आहे. हातानेच असे कुस्करून टाकत आहे. बघा, आता छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता कोथिंबीर टाकून पण घेत आहे, तो पण छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपला मसाला रेडी झालेला आहे समोस्याचा. बघा, आता आट्याचे छान मीडियम साईजचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. बघा, मी असे रोल करून कट करून छान असे गोळे तयार करून घेतले. आता याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहे समोस्यासाठी. मीडियम साईजची अशी चपाती तयार करून घेतली आणि मधून असं कट करून घेतलं. आता याला थोडं पाणी लावून असं हातावर असं चिटकून घ्यायचं आहे. बघा, मधोमध असा कोना निघाला पाहिजे आणि आतमध्ये अशी फिलिंग भरून घेतली आहे मसाल्याची आणि छान असं फोल्ड करून आपला समोसा तयार करून घेतला आहे. ह्याच प्रकारे मी सगळे समोसे तयार करून घेणार आहे. बघा, दुसरा पण करून दाखवते.
असा मसाला आतमध्ये भरल्यानंतर थोडी फोल्ड करून चिटकून घ्यायचं. बघा छान आपले समोसे तयार झालेले आहेत मीडियम साईजचे. अशाच प्रकारे तयार करून घेतले आहे मी सगळे समोसे. आता कढईमध्ये तेल गरम केलं आहे. तेल आपल्याला मीडियमच गरम करायचं आहे. हलकंसं गरम असताना समोसे टाकायचे आणि मीडियम आचेवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे. मीडियम आचेवर तळले तर आपले समोसे आतपर्यंत छान असे तळल्या जातात. बघा छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आपले समोसे रेडी झालेले आहेत. आता पाच सहा हिरवी मिरची पण तळून घेतली आहे. बघा किती छान असे आपले समोसे रेडी झालेले आहेत. अशाच प्रकारे सगळे समोसे मी तयार करून घेत आहे. आपले समोसे तयार झाले आहेत. बघा किती छान असे टेस्टी समोसे तयार झाले. तुम्ही नक्की करून बघा माझ्या या पद्धतीने आणि लाईक कॉमेंट करायला विसरू नका. Thank you.